सुना है, उम्र चाहे कितनी भी हो, दिल पर कभी झुर्रियाँ नहीं पड़ती. आज आपण भेटणार आहोत या ओळीला साजेशा अशा विनीता डान्स अकॅडमीच्या संचालिका सौ विनीता गुणे यांना, ज्यांनी वयाच्या चाळीसाव्या वर्षी शास्त्रीय नृत्याचे शिक्षण घेतले आणि आता त्यांच्यासारख्याच डान्सची आवड असणाऱ्या अनेक स्त्रियांनाही त्या प्रशिक्षित करतात. Age won't be cage if you have desire to explore your wishes. The second inning has already started. Let's play it with a re-energize a different fun and frolic. Anybody can dance हा एकच अजेंडा असणारी Vinita Dance Academy is a perfect platform for happiness. काय तर मग आईला पाठवताय की आजीला? मी तर म्हणते पाठवा दोघींनाही, होऊन जाऊ दे एक झकास डान्स.
आठवड्यातनं दोन दिवस आमचे क्लास असतात, पण त्या दिवसांची आम्ही नेहमी खूप आतुरतेने वाट बघत असतो.
पण एक डॉक्टर म्हणून मी थोडंसं बोलू इच्छिते की या डान्स मध्ये एकदा आल्यानंतर बायकांच्या मनावरती काम होतं.
मी विनीता आशुतोष मी विनीता डान्स ग्रुपची संचालिका आहे. माझे कथ्थकचे आणि सेमी क्लासिकलचे क्लासेस आहेत. मी वयाच्या चाळीस वर्षानंतर, वया चाळीशीनंतर डान्सला सुरुवात केली आहे आणि पहिल्यापासून ज्या मुली माझ्याकडे आलेल्या आणि आतून ज्या ॲड होत आहेत ते म्हणजे आमचं एक छोटंसं घर, मिनी घर म्हणतात ना, तसं झालं. मुलींना म्हणजे माझ्या मैत्रिणी मी एवढंच सांगते की परफेक्ट नाचू नका, मनापासून नाचा. त्यामुळे त्या आल्यानंतर ते गॅदरिंग, त्यांची नटखट हसी मजाक असं कायम क्लासमध्ये चालू होतं. म्हणजे मला तर आनंद होतोच, पण त्यांना आनंद मी देऊ शकते आणि माझ्यामुळे त्या रिलॅक्स होतात, त्यांचं टेन्शन थोडं होईना रिलीज होतं आणि त्या मोकळे होतात. त्याच्यामुळे मला खूपच बरं वाटतं. आणि हा काय म्हणतो म्हणजे मी त्याच्याकडे याच दृष्टीने बघते की मला एक पैसे मिळवणं हे कधीच नव्हतं, फक्त हा जास्तीत जास्त स्त्रियांना आनंद मिळवून देण्यासाठी ही गोष्ट मी करत होते आणि तशीच मी करते.
To know more, stay tuned with
Nagar.